ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज अ, आपल्याकडं हे शेतकरी आलेले आहेत रोपे नेण्यासाठी. तर अ, सर, तुम्ही पेरूची लागवड ह्याच्या अगोदर केली का?
नाही नाही, त्याच्या अगोदर नाही केलं.
नाही केले, आजवर नाही केले.
मग
शेजारी, आमच्या शेजारी लागवड आहे एक, त्याच्यामुळे ती बघत होतो आम्ही.
आता तुम्ही पहिली काय काय पिकं घेता शेतामध्ये?
पहिली काय उडीद, तूर, ज्वारी, कांदा कांदा
पारं पारंपरिक पद्धतीची शेती तुमची.
पारंपरिक पद्धतीची.
बरं, तुमच्या शेजारी जे रोपं दिलेली ते सा- कुठून आलेली रोपं तुमच्याकडं?
तुमच्याकडून झालेली त्या.
मग तुमच्या गावामध्ये अंदाजे किती एकरची लागवड आहे?
साधारण चार एकशे एकर आहे.
बरं, काय शेतकऱ्यांचा अनुभव आहे तिथल्या?
ते त्याला आम्ही बघतो तर अं, एकरी दहा बारा दहा बारा लाखाचं वार्षिक उत्पन्न होतंय त्यांचं.
बरं बरं.
हा, त्यांचं बघून आम्ही तुमच्याकडे झालोच ना रोपाला.
हा, मग त्यांचं बघून. हा हा.
त्यांनी रोपं सगळी तुमच्याकडून नेली तर.
आज आपण अ, आपल्याकडे हे पेरूचे रोपं नेण्यासाठी आलेले आहेत. तर सर, अ, तुमचा परिचय सांगता का?
हां, अण्णा नवनाथ येवले, मुक्काम दिसलेवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
सर, ह्याच्या अगोदर तुम्ही पेरूची लागवड केली का?
नाही नाही, केलेलं नाही.
बरं, कशावरून तुम्ही आमच्याकडे पेरूचे ही रोपं नेण्यासाठी आलात?
हे आमच्याकडं समजा चाळीस एकरावर लागवड झालेली आहे पेरूची.
हा.
साधारणतः त्यामधून दहा ते बारा लाख रुपये एकरी मिळतात.
बर बर.
हम्म.
ते रोपं सर कुठून आलेले आहेत आपल्याकडं?
तुमच्याकडून झालेले.
मग अ, काय एक अनुभव शेतकऱ्यांचा काय तुम्हाला दिसतोय, त्यांची प्रगती वगैरे कशी दिसते ह्याच्यातून?
त्यांची प्रगती चांगली दिसते.
सर, आता तुम्ही पहिली काय काय पिकं घेता?
पहिला उडीद, कांदा, तूर, बाजरी, मका.
पारंपरिक पिकं घेता.
हा.
तर अ, पेरूच्या विषयी काय तुम्हाला पहिलं नॉलेज आहे का किंवा आधी लागवड केलेली आहे का तुम्ही?
नाही, काहीच नाही, नाही नाही नाही, काहीच नाही.
तर अ, त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही माझ्याकडे आला.
हा हा.
माझ्या समजा कन्सल्टन्सी कशी वाटली तुम्हाला, म्हणजे बागा कशा आहेत?
एकदम बेस्ट.
कोणाच्या बागेवर निमॅटोड वगैरे दिसतोय का तुम्हाला?
नाही नाही.
तर आज आपल्याकडं हे डिसलेवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथून हे शेतकरी आलेले आहेत.
जामखेड, जिल्हा अहमदनगर. हां
संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीनं त्यांची शेती आहे. त्यांच्या जवळपास त्यांच्या शेजारी मी अगोदर एक तीन चार पाच वर्षापूर्वी रोपे दिलेली आहेत.
हां हां
ओरिजिनल तैवान पिंक पेरूची रोपे आहेत ती. सर, तुमच्या बागामध्ये कुठं मिक्सिंग वगैरे तर आलेलं आहे का नाही बागेमध्ये?
नाही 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 नाही
आणि झाडांना फळाची संख्या अंदाजे किती किती लागते?
नाही सुरुवातीला पंधरा ते वीस पहिल्या वर्षी.
हा, पहिल्या वर्षी. आणि त्याच्यानंतर आता जे चार पाच वर्षाच्या बाग आहेत त्यांना किती फळं लागते?
शंभर ते दीडशे.
शंभर ते दीडशे. साधारण किती टन याचा ॲव्हरेज येत आहे शेतकऱ्यांना?
त्यानेच तरी साधारण समजा चाळीस एक टनापर्यंत
जाते. चांगल्या पद्धतीनं केलं तर चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज जाते.
हा.
दोन बहारामध्ये, एका बहारामध्ये वीस टनाचं ॲव्हरेज येत आहे.
हं, दोन बारा. हं.
आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी यांना आपण रोप द्यायला लागलोय. तर आजपासून बरोबर पुढच्या वर्षी एक वर्षानं पुढच्या वर्षी नवरात्रात ह्यांचा आपल्याला माल चालू करून द्यायचा आहे.
हम्म हम्म.
तर आपण पुढच्या वर्षी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला यांच्या बागेमध्ये जाऊन तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवणार आहे की यांच्या बागेमध्ये किती माल आहे. निमॅटोड फ्री रोपे, हे निमॅटोड फ्री कशावरून आहेत हे आता सांगतो मी तुम्हाला. ही बघा, ह्या रोपाची काडी हिरवी आहे आणि हे अर्ध कातरलेलं पान आहे. हे क्लोनिंगचं पान असतं पूर्वीचं मदर प्लांटचं. आणि हे रोपांना जारवा बघा कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. एकदम सुंदर आणि एकदम क्वालिटीची रोप आहेत ही. तर ही रोप आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजच्या तारखेमध्ये हे घेऊन चाललेले आहेत. तर पुढच्या वर्षी आपण यांच्या बागेमध्ये साधारण वीस किलोचं ॲव्हरेज पुढच्या नवरात्रामध्ये यांना घेऊन देणार आहोत. सर, तशा पद्धतीनं मी सांगतो तसं नियोजन आपण करणार ना?
हा हा.
साधारण आपल्याला एकरी एक लाख रुपये खर्च येणार आहे.
हा.
तर तशा पद्धतीनं आपण तयारी ठेवा. अशी रिडिंग चालू होते, ते चालू झालं म्हणायचं.
हा हा हा.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.